पप्पानी अजून एक खवळा पकडला, केवढा मोठा आहे बघा, लय भारी, एक नंबर. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी सकाळचे वाजले आहेत आता असे 7 आणि पप्पांचा फोन इल्लो की म्हणतात व्हाळावरती मासे चढतात आणि या काय पाळणा पण वाहवान गेला असं म्हणतात किवावरचा. तर म्हटला पटापट ब्रश केलाय तर म्हटलं जाऊया लगेच मासे बघू. तर चला आजच्या व्हिडिओत जर नशिबात मासे असले तर तुमका पण व्हिडिओ बघूक भेटतले आणि आमका खाऊक भेटतले. तर चला बघूया. मी एवढा पाणी येईल हळू ये. तर मंडळी सुजित सांगता तिनवली पाळणी नाही, तिनवली पाळणी गायब होत, तसंच काहीतरी झाल्यासारखे वाटतं. पाणी बघा किती येईल. अरे रे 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 रे, आमचं किवच तुटलोय हो बघा. मासे रवले, पाणी बघा खूप पाणी येईल, नाही तर चार मासे गावणार होते. तर बघूया आता वर पप्पानी असत, वर पप्पा गेले तकडे जाता. पप्पांनी गाडी हकडे लावल्यानी आणि हकडे बसले आख्या घेऊन. हे बघा माशांसाठी काय पण, कोकणी माणूस माशांसाठी खय पण काय पण करी. मासे म्हणजे एक नंबर टेस्ट असता. हे बघा, हो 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 हो, केवढं मोठं भेटला बघा खवळो. ओ दाखवा, हो म्हणजे एक मोठासा खवळो भेटला. बघूया आता, आता सुनेक दाखवा, वर उभी राहा. दाखवा किती पकडला. सकाळी येऊन कामच केले ते वाटतं.
त्याचे दोन काढ.
हो बघा मंडळी, भारी मासे पकडले ते पप्पांनी. एवढं खवळो हा बघा.
आणखी एक होतो.
तो बारको हा ना.
हा.
पाळणी असते तर पाळण्यात मॉप भेटले असते. दाखव रे, दिसत नाही. ओ हो हो, बराच वाटतात तो बघा कसला हात हो तिथं हा. हो बघा एक नंबर मंडळी मासे आहेत. त्याका बोलतात खवळो. हे खवळे आमच्याकडे लय चढतात. पप्पा बघा असे पकडून मासे पकडत होता. ओ कसे दिलास वाटो?
50 रुपये वाटो. दोन लावून देतले, दोन लावून देतले फक्त.
ओ इथं 50 50 रुपयाचे 2 खवळे. चला चला पिशवी घ्या. हे दांडकी आहे ना, ह्यो काय मळवो काय?
होय तो पप्पानी अजून एक खवळा पकडला, केवढा मोठा आहे बघा, लय भारी, एक नंबर. म्हणून काय उडी मारतात बघा कवळे.
त्याच्या गालपटात हात घालू घे, टायटीन गालपटात हात घालू.
हा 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 हा
बारक्या
कसलो खवळो हा बघा मंडळी, एक नंबर. हे बघा आमच्या कोकणात सकाळी सकाळी अशी मस्त की ढोरांका मस्त की हिरवो चारो खाऊ घेऊन जातात ते काका आमचे. पाळणी गेली वावान,
काय म्हणजे
सगळी तिगवली गेली.
काहीच नाही गावली.
काय पाणी किती या आता लगेच चढतात. अरे रे रे रे, ओ मस्त. म्हणजे बघा जवळजवळ 5-6 खवळे 15 ते 20 मिनिटात भेटले असतील आमका. आयन पिशी लगेच दिले, आता ही पिशवी घेऊन जा. आयला कसलं भारी आहे बघा. बारक्यांका काढू काढते नाही तर जातील परत. हे खयचो मासो मळवो पाय त्याच्या रावात एकट्या.
नो ना.
चला पिशवीवाली भेटलो भेटलो. तो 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 मोठो मारी तिकडे तुमच्या पिशवी ठेवची जागा बघ, जाणार नाही. चालली, चल बाय. हा बाय.
तर मंडळी वर बघू शकता पाऊस किती भरलो, एकदम मोठो जोराचो पाऊस येतलो. आणि वेळ झाली आहे बघा, सकाळचे फक्त 8:30 वाजले. आणि पप्पांनी सकाळी लवकर ये, जवळजवळ लवकरच इल्ले, कारण जास्त पाऊस येतो ना, म्हटलं पाळण्यात मासे भेटतील त्याच्यासाठी इल्ले, पण पाळणे गेली वावान. तर तेवढ्यापासून जवळजवळ 15-20 कवळे तरी पकडला आम्ही, बारके मोठे पकडून. तर अजून हे बघा मोठो पाऊस येतलो, अजून पण मासे गावतील, पण हे बसान हवाचा लागता लय वेळ. बघूया किती मासे भेटतात, एंडिंगला तुमका दाखव. मंडळी नो बघा एवढे मासे भेटले. पप्पा पण म्हणजे आम्ही चाललो आता घरात, कारण लय पाऊस पण येतलो आणि जास्त वेळ पण झाला, काही शेतीची कामं पण असत, तेव्हा पाऊस येलो बेकार. तर आता घरात येता कधी कधी बारीक होता. आणि इकडे गेल्यावरती तुमका दाखवतोय किती मासे पकडला. जवळजवळ 2 ते 3 तासात पप्पांनी एवढे मासे पकडल्यानी असतील, कारण एकदा चढाक लागले ना की एकदम लाईनच लागता. तर चला मग जाऊया आता घरात आणि मग तुमका मासे दाखवतोय. तर मंडळी आता मासे घेऊन इलाव घरात आणि नीलम दाखवी तुमका किती मासे पकडले ते. हे बघा कसे दिला तो वाटो, सगळ्यात मोठी साईज दाखव खयची.
ही आहे ना.
हे बघा पप्पा पण इकडे आले. हे किती रुपये?
एवढं नाही, 50 महाग असेल.
महाग 50चे नाही भेटायचे, 100 2.
तोच झाला ना 50.
हे केवढी साईज आहे बघा, एक नंबर. तर मग मंडळी कशी वाटली व्हिडिओ? आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला चढणीचे मासे म्हणता येणार नाही, पण उरलेले सुरलेले जे काही चढणीचे मासे होते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पकडला आणि माका व्हिडिओ बनवूक गावली, त्याच्यामुळे मी पण खुश असं आणि तुमका ती व्हिडिओ बघू भेटली त्यामुळे तुम्ही पण खुश असालच. तर खाऊक भेटायचे नाही, कारण आम्ही जास्त खायत नाही मासे, कोणाकोणाक देऊन टाकता, मामा आत्या बित्या कोण कोण असतं त्यांका सगळ्यांका देऊन टाकता. तर तुमका होय असले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवा. तर मंडळी नो धरण तर आमचा व्हावन गेला, धरण व्हावन गेला म्हणजे पाळणी आहे ती व्हावन गेली, ती आता शोधून भेटतात की नाही भेटतात बघूया. तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वयं राहा. बाय बाय मित्रांनो.